डिंकाचे लाडू थंडीमध्ये, आता सध्या थंडी नाही आहे पण थंडी जानेवारीमध्ये पण येऊ शकते, तेव्हा पण बनवायचे तर मी कमी प्रमाणात, म्हणजे ज्यांना खूप कमी बनवायचे आहेत, घरात खूप कमी लोक असतील तर कमी प्रमाणातच घेऊन मी सांगितलेलं आहे. डिंक शक्यतो हाताने चुरून घ्या, छान लागतो. खारीक पावडर, मखाने, काजू, मगज के बीज, बदाम हे सगळं आपण तुकडे करून तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. खोबरं, खसखस आणि मनुके तळून घेतले, डिंक तळून घेतला आहे आणि हा गूळ चिरून घेतलेला आहे. आपण सगळे जिन्नस छान बारीक वाटून नंतर गूळ त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. गूळ आणि खोबरं एकत्र वाटलं तरी चालेल आणि त्याच्यानंतर सगळं मिक्स करून आपण असे मस्त छोटे छोटे लाडू बनवायचे. मी ह्याच्यामध्ये पीठ म्हणा किंवा मेथ्या म्हणा किंवा बेसन पीठ आणि गहूचं पीठ पण टाकतात, ते मी टाकलेलं नाही आहे. मी फक्त ड्रायफ्रूटचे लड्डू बनवलेत आणि त्याच्यामध्ये डिंक टाकला आहे. तर ड्रायफ्रूट्स जेव्हा मी चेचून घेतले होते, म्हणजे त्यांचे तुकडे करून घेतलेले, कारण आम्हाला असं ओबडधोबड असलेले ड्रायफ्रूट्स खूप आवडतात. कोणाकोणाला पावडर आवडते तर त्यांनी मिक्सरमधून काढून घ्या. मी आता बघा थोडं थोडं बत्त्याने चेचून त्यांचे तुकडे करून मग मी ते तुपामध्ये तळलं आणि डिंक मात्र मी हाताने चुरलं, कारण आम्हाला सगळ्यांना डिंक लाडूमध्ये असा चाव लागला पाहिजे दाताखाली असं आवडतो. तुम्हाला जर डिंक चावायला नसेल आवडत तर तुम्ही पावडर करा आणि मग त्याचे लाडू बनवा. Thank you. लाडू बनवून बघा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. लाडू कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. चालेल, चलो बाय.